नमस्कार मंडळी, नोकरी केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. यामध्ये एकशे पासष्ट जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्यामध्ये शिपाई, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक ह्यासारखी असंख्य पदे असणार आहेत. या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी जाहिरात आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट नक्की पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, the Thane district central cooperative bank Thane यांच्यामार्फत नोकरी संदर्भाची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये दी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ठाणे यांच्या स्थापनेवर व आधिपत्याखाली असलेल्या ज्युनियर बँकिंग असिस्टंट या श्रेणीतील एकशे तेवीस, त्याचबरोबर शिपाई श्रेणीतील छत्तीस आणि सुरक्षा रक्षकातील पाच आणि वाहन चालकाची एक अशी एकशे पासष्ट जागी तुम्हाला सर्व सेवने रिक्त पदांची जाहिरात तुम्हाला असणार आहे. त्यामध्ये दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या दैनिक सकाळ व ठाणे वैभव या वृत्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार या ठिकाणी जाहिरात बँकेची निवड व सूचीमध्ये या ठिकाणी करण्यात येणार आहे. ह्या ऑनलाईन तुम्हाला या ठिकाणी Thane district bank dot com किंवा Thane D C C bank dot com ह्या संकेतस्थळावर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, पहिली पोस्ट आहे ज्युनियर बँकिंग असिस्टंट श्रेणी परिविधिनिक ह्या हंगामी, यासाठी वीस हजार रुपये पे स्केल असणार आहेत. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहेत शिपाई श्रेणी, ह्यासाठी पंधरा हजार रुपये पे स्केल असणार आहेत. वॉचमनसाठी मित्रांनो तुम्हाला पंधरा हजार रुपये पे स्केल आहे आणि वाहन चालकासाठी सुद्धा पंधरा हजार रुपये पे स्केल असणार आहे. यामध्ये हा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी अठरा पा अठरा आठ दोन हजार पंचवीसपासून ते एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेचे शुल्क या ठिकाणी एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत करायचं आहे. ऑनलाईन परीक्षा दिनांक मित्रांनो बँकेच्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी नोटिफिकेशन असणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक या ठिकाणी बँकेच्या वेळापत्रकावरती असणार आहे. त्याचबरोबर कागदपत्रे आणि मुलाखत ह्या सर्व माहिती या ठिकाणी बँकेची जी वेबसाईट आहे त्यामध्ये तुम्हाला असणार आहे. यामध्ये मित्रांनो सूचना आहेत. यामध्ये ऑनलाईन परीक्षा शुल्क भरल्याशिवाय तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण पूर्ण होणार नाही, म्हणजे पहिल्यांदा रजि फी आणि परत रजिस्ट्रेशन आहे. त्याचबरोबर उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा शुल्काची रक्कम भरण्यात ऑनलाईन येणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करताना email I D, mobile number आणि आधार कार्ड या ठिकाणी अचूक पद्धतीने तुम्हाला भरायचे आहे. एकदा ऑनलाईन भरलेले अपलोड केलेले डॉक्युमेंट्स किंवा इतर माहिती या ठिकाणी पुन्हा एडिट करता येणार नाही. त्याचबरोबर उमेदवारांनी अर्ज भरताना ज्या पदासाठी अर्ज केला त्या पदासाठी जी आवश्यक पात्रता आहे त्या ठिकाणी तुमची लागणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला भरती प्रक्रियेदरम्यान दिलेले संकेतस्थळ या ठिकाणी जे वेबसाईट आहे त्याद्वारे तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. आणि त्याचबरोबर हा फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता असणारे ज्युनियर बँकिंग असिस्टंट एकशे तेवीस जागा असणार आहेत. वयोमर्यादा एकवीस ते अडतीस वर्षे तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी मित्र तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची पन्नास टक्क्यांसह डिग्री असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर एम एस I टीसुद्धा लागणार. पुढची पोस्ट आहे शिपाई, यासाठी मित्रांनो तुम्हाला छत्तीस जागा असणार आहेत. अठरा ते अडीच वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. उमेदवार किमान आठवी ते बारावी वर्ष उत्तीर्ण पाहिजे. सुरक्षा रक्षकासाठी पाच जागा असणार आहेत. अठरा ते अडतीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. उमेदवार आठवी ते बारावी उत्तीर्ण वर्ष शिक्षण लागणार आहे. पुढची पोस्ट आहे शिक् वाहन चालक, ह्यासाठी एकूण एकच जागा असणार आहे. अठरा ते अडतीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. ह्यासाठी मित्र तुम्हाला उमेदवारांना आठवी ते बारावी पर्यंत शिक्षण बरोबर तुमचा एल एम यूचा लायसन असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर वरील पदाकरता अठरा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत तुमची या ठिकाणी जी शैक्षणिक पात्रता लागणार आहे. निवड व कार्यपद्धती मित्र तुम्हाला पहिल्यांदा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्ममध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्याचबरोबर कागदपत्रे आणि मुलाखत असणार आहेत. यामध्ये मित्र तुम्हाला पहिल्यांदा लेखी परीक्षा असणार आहेत. लेखी परीक्षा पास झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी एकाच तीन जागेवरती तुम्हाला ठिकाणी जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं त्यासाठी घेण्यात येणार आहेत. यामध्ये त्याच्यानंतर तुमची मुलाखत असणार आहे. मुलाखतमध्ये सुद्धा तुम्हाला ठिकाणी जे गुणांकन पद्धत असणार आहे त्यामध्ये कोणत्याही शाखेची पदवी असले तर एक गुण, पदव्युत्तर पदवी पी जी असेल तर एक गुण, त्याचबरोबर C I C A I B किंवा जे डी सी एम किंवा जी डी सी असल्यास एक गुण आणि अनुभव असल्यास दोनशे पाच गुण तुम्हाला एक्स्ट्रा असणार आहेत. यामध्ये उमेदवाराची एक अंतरिम निवड म्हणजे या ठिकाणी उमेदवाराची ऑनलाईन गुण, मुलाखत गुण, एकत्रित गुण या ठिकाणी तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. त्यामध्ये एक्झाम सेंटर असणार ठाणे व पालघर जिल्ह्यातील विद्यार्थी तुम्हाला ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यामध्ये प्रोबेशनल पिरियडसुद्धा असणार आहे. यामध्ये हंगामी कालावधी एका वर्षात राहणार आहेत आणि त्यानंतर तुमच्या ठिकाणी जे बँकेचे नियम असतात त्यासाठी राखीव राहणार आहे. यामध्ये परीक्षा शुल्क असणार मित्रांनो तुम्हाला परीक्षा शुल्क या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला बघितलं तर ज्युनियर असिस्टंटसाठी परीक्षा शुल्क आठशे रुपये प्लस एकशे चव्वेचाळीस रुपये जी एस टी नऊशे चव्वेचाळीस रुपये असणार आहे. शिपाईसाठी पाचशे रुपये प्लस नव्वद रुपये जी एस टी पाचशे नव्वद राहिलेल्या तिन्ही पदासाठी सेपरेटली तुम्हाला भरायचं आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन परीक्षेच्या महत्त्वाच्या सूचनामध्ये या ठिकाणी उमेदवारास मराठी आणि इंग्रजी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. उमेदवारांनी अर्जात भरलेली माहिती या ठिकाणी खरी असावी. उमेदवाराने अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला योग्य खोलबीसुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर उमेदवार अर्ज सादर करण्यापूर्वी तुम्हाला कागद पडताळणी प्रोव्हिजनल जे डिग्री सर्टिफिकेट आहे ते सुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर इतर सर्व जी माहिती असते ती सुद्धा तुमची लागणार आहे. उमेदवार अर्ज सादर करण्यासाठी शुल्कसुद्धा असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला W W W dot Thane district bank किंवा W W W Thane D C C bank ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन भरायचं आहे आणि पहिल्यांदा या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि परत या ठिकाणी तुम्हाला जी काही संपूर्ण माहिती या ठिकाणी भरायची आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला फोटोसुद्धा अपलोड करायचे आहेत. फोटो साईज दिलेले आहेत एक एम बीपर्यंत आणि सिग्नेचरसुद्धा तुम्हाला अपलोड करायची आहे. ओके, तरी तुम्ही जातो ठाणे महानगर ओके तर ही तुम्ही जातो तुम्हाला ठाणे डिस्ट्रिक्ट बँकमध्ये या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असं नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.